नमस्कार करा.
हॅपी होली.
चल लवकर, इकडे लवकर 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 लवकर.
आमच्या पोलीस स्टोरी चॅनलवरून तुमच्या फॅमिलीला हॅपी होली.
बुरा न मानो, रंग लगाओ, Happy Holi.
होली है. होली है. Happy Holi.
Good morning, hi, hello, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज आहे होळी आणि होळीसाठी सकाळ म्हणता म्हणता आज फार दुपारच झाली आवरायला आणि पाहू शकता चेहरा पण खूप सुजलेला आहे तब्येत बरोबर नसल्यामुळं, पण आज सण असल्यामुळं आवरावं तर लागणारच आहे. तर होळीची तयारी वगैरे करायची, स्वयंपाकाला पण लागायचे. तर चला लवकर लवकर करूयात आणि आजचा पूर्ण व्हिडिओ विसरायला आवडत विसरू नका. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेचच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आपला व्हिडिओ अपलोड झाला की लगेचच तुम्हाला कळेल. इथं बसून पहा, मी आणि सोनी मामी शिवानीच्या लग्नाचा व्हिडिओ पाहिलो, म्हणजे आम्हीच तयार केला आणि आम्हीच पाहण्याचा आनंद घेतला.
काय?
कायम सोबत. आणि पहिले इकडं पहा साईडला आणि करवली आमची मोनाबाई. काय झालं? बापरे, इकडं बघ, काय झालं ग स्कूलमध्ये? काय होतं शोरू?
होळी खेळली.
अशी का?
हा.
युनिफॉर्मवर एवढी, मग सिव्हिल ड्रेस का घातला नव्हता?
कणी कणी खाणार होतं, कणी कणी नाही.
इकडं बघ, इकडं बघ.
दादा रंग लागले.
जादा रंग लागले. एक मिनिट, एक मिनिट, थांब थांब. आले की लगे निघायची तयारी. कुठे चप्पल वगैरे घालून हं?
जायचंय आम्हाला बाहेर.
कुठे?
सरप्राईज आहे.
कोणासाठी सरप्राईज आहे हो साहेब?
हं?
कोणासाठी सरप्राईज?
बाळांसाठी. दिदू, चलो बेटा.
काय? कुठे दीदी?
होलीचे रंग घ्यायला.
आहाहाहा. तुम्हाला सांगायला या.
काय? चल बा, ऐकतोय मी, सांगा.
कोरडेच कलर आणायचे.
आणतो आम्ही बरोबर.
हं?
मँगो चल.
विनाकारण विनाकारण चुकीच्या.
मँगो
येऊ दे.
चल, मी तुला चल म्हणालो ना, चल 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 चल. चल, छोटूशा लेकराला झाडाला लावायली.
छोटूशा लेकराला झाडायला लावायले.
हा.
हा? छोटूच्या लेकराला एक गिफ्ट आणलं होतं ना तुम्ही, मग ते दीदीला नाही आलात तर छोटूशा लेकराला पण येऊ वाटेना.
बाय कर मम्मीला.
स्माइल करून जा, ये इकडं, इकडे स्माइल कर.
चल मँगो चल.
जा.
पुन्हा थांबून पकडून घेईल तुला पण.
<laughs> बाय बाय बेटा, बाय बाय. किती वेळ बरं, किती वेळ झाला वाट पाहते आर्या दीदी. अरे बाप रे, कलर आणलेत का काय आणलं तुम्ही एवढे? बाप रे, तुम्ही एवढे कलर आणले. ये मध्ये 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 या मध्ये या मध्ये या मध्ये.
केवढे?
पिचकारी कोणाला आणली?
दीदीला.
हा, एक होती का नाही आपल्याकडे?
दीदीला
शौर्यालाच होती, दीदीला नव्हती ना.
मग तेवढी मोठी पिचकारी
मला दीदी मोठी तर पिचकारी पण मोठीच लागेल ना.
काढ बाहेर. तुम्ही का 1000 2000चा आणला काय की कलर?
तुम्हाला काय करायचं?
100 झालंय.
हा,
100.
100. बापरे, 1000 रुपयाची ती पिचकारी आहे.
नाही,
ते काय त्याच्यावर किंमत आहे ना, तिने सांगितली ना 100 रुपये.
पण 100 म्हणजे 1000 रुपये होतात का?
तिने सांगितले पण त्याच्यावर 1100 रुपये किंमत आहे.
100.
हा,
शौर्या.
चूक झाली मला, मी आले पाहिजे होते सोबत, मग तुमचं कळलं असतं.
तर काय झालं, मला आवडते हे.
तुला काय बी आवडते सगळं
नाही, हे हे खूप मस्त आहे.
सगळं दुकान आवडेल तुला. काय घेऊनच यायचं काय? मी अगोदरच म्हणलं होतं जास्त लाड करू नका साहेब म्हणून. काय कमाल झाली खरी. <coughs> एवढे कलर असतात का ग? सगळ्या गावाला लावायचेत का काय तुम्हाला कलर?
फिका कलर, 10 आणले.
हां. पक्का कलर. बोल बोल, काय म्हणत नाही, बोल बोल.
पक्का कलर दोन घेतले.
हां.
काटकोळी कलर तीन घेतले.
ए, एकच घेतलाय का?
एक एक घेतलाय.
आणि पुन्हा स्किन खराब झाली, काय झाली तर पप्पा आणि तुम्ही जिम्मेदार.
मी आंघोळ घालतो त्यांना उद्या दिवसभर.
घालणार ना आंघोळ? पोलीस स्टेशनला काय मी जाणार आहे काय? तुम्ही आंघोळ घाल.
आल्याच्या नंतर.
अगोदरच माझी तब्येत बिघडलेली आहे आणि आता हे तुमचे पक्के कलर. घरामध्ये बिलकुल कलर ते ओपन कोणीच करणार नाही, बाहेरच घराच्या. ओपन करू नका, ठेवून द्या आता बॅगमध्ये तशीच. ओके, ठेवून द्या आणि चला, ती रांगोळी काढा, होळी पेटवायची. तू तुझा कचरा. होळी म्हटलं की घरात खूप सारे कामं आले आणि त्यापैकीच होळी पेटवायची थोडासा उशीर झाला. कशामुळे तर साहेबांना ड्युटीहून यायला उशीर झाला. माझी तर सुट्टीच होती तब्येत बरोबर नसल्यामुळे आणि शिवानीच्या साखरपुड्यासाठी मी सुट्टी घेतलेली, तर मी घरीच बसलेले होते. तरी पण दिवसभर थोडं आवरणं करणं आणि त्यातले त्यात होळी म्हटल्याच्या नंतर पुरणाचा स्वयंपाक आलाच. आणि पाहू शकता आम्ही सेम सेम झालेलो आहेत मस्तपैकी. मी पण पैठणी घातली आणि शौर्यानी पैठणीचा ड्रेस. आणि हा मी अन्वी कलेक्शन यांच्याकडून ऑर्डर केला होता. खूप सुंदर दिसायला शौर्याला पण आणि आर्याला तर अगोदरच ऑर्डर केलेला होता. आणि खूप सुंदर, म्हणजे छोटीच काढते पण रांगोळी आणि फास्ट फास्ट काढायले, कारण की साहेबांना परत ड्युटीला जायचं आहे, कारण की दिवसभर ड्युटी आणि परत अजून पण त्यांना जायचं. तर मला म्हणे लवकर लवकर आवरून घे पूजाचं, आणि मग त्याच्यामुळं फास्ट रांगोळी. तर त्यात शौर्याबाई म्हणती, मम्मी तुम्ही तर गोल गोल जिलबीच काढायलात. मी म्हणलं जिलबीच फास्ट होती बाई म्हटलं, दुसरी लवकर होत नाही. आणि तसं म्हणून ती बसली गप्पा मारत, म्हणती मम्मी मला एक तरी काढू द्या ना. तर मग तिला सांगत होते, मला म्हणती होळी कशामुळं पेटवतात. तर मग तिला मी भक्त प्रल्हादाची आणि होलिकाची गोष्ट सांगितली की जेव्हा भक्त प्रल्हादाला जाळण्यासाठी त्याच्या होलिकाचा म्हणजेच होलिका जी असते तर तिने भक्त प्रल्हादाला आपल्या मांडीवर घेतलं आणि त्या दिवशी म्हणजे भक्त प्रल्हादाला म्हणजे त्यांना जाळून मारायचं होतं, पण देवाची कृपा तर म्हणजे भक्त प्रल्हादाला तर काही झालं नाही. त्या अग्नीतून भक्त प्रल्हाद जशास तसा बाहेर आला आणि जी होलिका होती तिला म्हणजे वरदान होतं की आगीने तिला काहीच होणार नाही, पण तो निष्पाप म्हणजे छोटं बाळच होता भक्त प्रल्हाद आणि तो फक्त विष्णूंची भक्ती करत होता आणि त्या भक्तीमध्ये तो इतका तल्लीन होता की त्याला काहीही म्हणजे होलिका म्हणजे जेव्हा पेटवलं तिला आणि जेव्हा भक्त प्रल्हाद तिच्या मांडीवर बसला होता तर अक्षरशः ती होलिका पूर्ण जळाली आणि तिचा नाश झाला, म्हणजे दुर्जनांचा नाश होतो. आणि म्हणजे म्हणजे जो भक्त प्रल्हाद होता त्याला काहीही झालं नाही आणि जे दुष्ट असतात तर त्याचा मग ते तिला तेच सांगितलं, म्हणजे जे वाईट लोक असतात त्यांचा आज नाश झालेला आहे. होलीमध्ये ज्याही तुमचे वाईट विचार असतील काही असतील त्यांचा म्हणजे दहन करून टाकायचा आणि नवीन विचाराची आणि चांगल्या चांगल्या गोष्टी वगैरे आपल्या घरातून निगेटिव्हिटी म्हणजे बाहेर पडावी. त्याच्यानंतर आर्याबाई आली छानपैकी तयार होऊन आणि साहेबांना घाई होती फास्ट, साहेबांनी पूजा वगैरे केली आम्ही होळीची आणि साहेबांनी होळी पेटवली. खूप म्हणजे ही आमची नवीन घरामधली दुसरी होळी. आणि शौर्याला एवढा उल्हास असतं की कोणताही सण असला की मम्मी हे असं का करतात, ते तसं का करतात, याच्यामुळं काय होतं, होळीच का पेटवतात आणि होळीला म्हणे 5 गौऱ्याच का असतात, म्हणजे ती असे खूप प्रश्न विचारती आणि तिच्या प्रश्नाची उत्तरं साहेब देतच राहतात. कारण की साहेबांना म्हणजे मी जेवढं सांगू शकत नाही तेवढं साहेब तिला छान समजून सांगतात आणि काय असतो. आणि आपल्या पिढीला मी आपल्या प्रत्येकच व्हिडिओमध्ये सांगते की आपली जी परंपरा आहे, जे आपले सण आहेत हिंदू धर्मातले, ते आपल्या पुढच्या पिढीला कळावे म्हणून प्रत्येक सण हे सेलिब्रेशन केलं पाहिजे. आणि प्रत्येक सणामागे काही ना काहीतरी उद्देश आहे, म्हणजे विनाकारण असा कोणताही सण नाही आणि त्यामधून भरपूर काही शिकण्यासारखं पण आहे. आणि त्याच्यानंतर होलिका दहन झाल्याच्यानंतर आम्ही पूजा केली आणि सर्वांनी मनोभावे पूजन केले.
आणि तुम्हा सर्वांना आमच्या पोलीस जोडीकडून, आमच्या परिवाराकडून हॅपी होली. उद्याच्याला होळी खेळताना चांगली होळी खेळा, म्हणजे धुलिवंदनला. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्याच्यानंतर साहेबांनी मला कलर लावला, शौर्याला लावला, आर्या दिदीला पण लावला. आणि अशी आमची छान अशी होळी दहन झालेलं आहे आमच्या इथल्या घरचं. आणि तुम्हाला कसा वाटला आमचा परिवार, आमची चुलबुली शौर्या? आणि यानंतरचा व्हिडिओ माझ्या वॉईसमध्ये नसून ओरिजिनल वॉईसमध्ये येईल. आणि कारण की हा इथे थोडा बाहेर मुलांचा गर्दा होता, कारण की बाहेर पण एक होळी पेटलेली होती, तर तिकडला आवाज वगैरे होता, त्याच्यामुळं एडिटिंग करावं लागलेलं आहे. तर समोरचा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आज मी सुट्टी घेतली म्हणून मी घरी, आणि पूजा झाली की साहेब इकडे इकडे युनिफॉर्म घालून निघाले. हा.
मोटरसायकलची चावी पण दे.
चावी दे पप्पा. आमची ड्युटी अशी असते. जेवण पण राहिले साहेबाचं असंच.
मम्मी.
आणि ही चिल्लर पार्टी बघा आमची. हं? कोण आहेत सांग बरं शोरू. हं?
ही सुप्रिया दीदी.
हा? हा.
आणि हे नाव विसरले तिथं.
नाव विसरली. काय कमाल आहे शौर्या.
ह्याचं नाव विसरले.
ओके ओके, हळूच जा. अशी आमची ड्युटी आणि लेकरं.
आमच्या पोलीस स्टोरी चॅनलवर तुमच्या फॅमिलीला हॅपी होली.
बुरा न मानो, रंग लगाओ, हॅपी होली.
होली है. होली है. हॅपी होली.
सर्वांना युट्यूब फॅमिली कशी वाटते आमची आर्या शौर्या, तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
आणि हॅपी होली.
आणि शौर्यापाशी कलर कोणते कोणते आहेत सांग बरं शौर्या.
माझं ऑरेंज, पिंक, येलो, ब्ल्यू आणि ग्रीन कलर आहे.
आणि तुमच्याकडे कोणते कलर आहेत तर ते पण सांगा. आणि उद्या तुम्ही काय काय खेळणार, कसं खेळणार, थोडंसं सांगता का आपल्या फॅमिलीला?
हो, आम्ही सांगणार. आम्ही उद्या खूप मजा करणार. आम्ही सगळ्यांना रंग लावणार आणि सगळ्यात अगोदर आमच्या मम्मी पप्पाला लावणार.
अरे बापरे. आणि मम्मी पप्पाला यामुळे लावणार की मम्मी पप्पा नंतर ड्युटीला जातात, त्याच्यामुळं अगोदर लावणार.
हा.
ओके.
हा.
आणि सर्वांना अजून एक कळकळीची विनंती आहे की कलर खेळताना कोरडे कलर खेळा, ओले कलर खेळू नका, डोळ्यामध्ये कोणाच्या कलर टाकू नका, बरोबर?
हा.
खेळताना जपून खेळा.
Be careful.
Be careful, okay. अजून काही काही सूचना द्यायच्यात का मॅडम? द्या.
नाही.
हा? द्या हो.
काय देऊ?
काहीतरी द्या ना, लहान मुलांना सांगा.
सगळ्यांनी बघा, काय काचकोरी खेळत जाऊ नका, कारण की ते निघत नाही.
बघा, काचकुरी कलर खेळू नका, कारण की ते कलर निघत नाही तर म्हणे. हं? अजून काही? चला, तुम्ही पण एन्जॉय करा. आणि आमची होळीचं पूजन झालं आणि स्वयंपाक पण झालेला आहे. पुरणाची पोळी खायची आता शोरूला आमच्या, आणि आर्याला कोंदीची पोळी खायची.
मला तिळाची.
त्याला कोंदीची पोळी म्हणतात, तिळाची म्हणत. तिळाच्या पोळीलाच कोंदीची पोळी म्हणतात, कळलं? बघा, घ्या या लेकरांना कसं सांगा. हं?
गोडपुरीचे दोन नाव असते, एक गोडपुरी आणि एक चुटकुरपुरी.
तू तर शांतच बस ग चुटकुले. चला, बाय बाय.
बाय.
बाय.